महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याबद्दल मी वचन देतो. या निवडणुकीत त्यांना विजयी करून तालुक्याच्या विकासासाठी संधी द्यावी. ते तुमची सेवा करतील आणि शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतील आणि त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देतील आणि यड्रावकर कॅबिनेट मंत्री होतील. लाडक्या बहिणींना महिन्याला 2100 रुपये मिळतील असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित केलेल्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे होते. यावेळी आमदार मुश्रीफ म्हणाले की लाडक्या बहिणी अनुदान योजनेला स्थगिती देण्यासाठी विरोधी पक्षांनी न्यायालयात याचिका दाखल करून बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र महायुतीच्या महिलांच्या प्रती असणारा हा उपक्रम चांगला आणि योग्य असल्याचं ठरवत ही योजना चिरंतन सुरू ठेवण्याचा निर्वाळा दिला आणि ही योजना कायम राहिली. महिलांचं हित पाहणाऱ्या पक्षातील घटक पक्षाचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पुन्हा विधानसभेत पाठवा असं सांगून त्यांनी शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा आढावा घेतला. ते पुढे म्हणाले की आमदार यड्रावकर हे चलाख आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तालुक्यात 1900 कोटी रुपयांची विकासकामं खेचून आणली आहेत. राज्य शासनानं महिलांना अधिकार आणि सन्मान देऊन त्यांचा आदर राखलाय. यापुढेही सरकार महिलांच्यासाठी विविध योजना अंमलात आणून त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम महायुती सरकार करेल. सरकारनं नुकतंच 1 लाख सरकारी नोकऱ्यांचे आदेश काढलेत. त्याचबरोबर मुलींना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांसाठी योजना, यामुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत येणार असून लाडकी बहीण योजनेची रक्कम 3000 करणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की 5 वर्षात 1900 कोटी रुपयांचा निधी आणून शिरोळ तालुक्याचा चौफेर विकास साधलाय. विरोधकांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्यानं वैचारिक पातळी सोडून टीका केली जाते. मी केलेल्या विकास कामाच्या जोरावरच आज मत मागण्यासाठी समोर उभा आहे. स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा कुंभार, स्वर्गीय सारे पाटील, बाळासाहेब माने, शामराव पाटील यांचा विधायक आणि विकासात्मक वारसा पुढे नेलाय. विजय भोजे म्हणाले की संविधान बदलणे ही कोणाच्या बापाची जहागिरी नाही. संविधानाला कोणी धक्का लावू शकत नाही. हाच आधार घेऊन विरोधकांचा प्रचार सुरू आहे. दशरथ काळे म्हणाले की महाराष्ट्र राज्याची निवडणूक सुरू असून सीमाभागावरील कर्नाटक राज्यातील मंत्री महोदय व माजी आमदारांना आणून या ठिकाणी प्रचार केला जातोय. अशी वेळ विरोधकांच्यावर आली आहे. ज्यांच्याकडे विकासाचं काम नाही ते फक्त विकासाचं काम करणाऱ्या आमदार यड्रावकर यांच्यावर टीकेची आग पाखडत आहेत. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील म्हणाले की शिरोळ तालुक्यातील जास्तीत जास्त सत्तेतील सरकारच्या योजनेतील वीज बिल माफी यासह शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे म्हणाले, शहराचा चौफेर विकास राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी साधला आहे. कुरुंदवाड शहराला 31 कोटी रुपयांचा निधी दिलाय. ते आमदार होणारच आहेत. कुरुंदवाड पालिकेतही राजेंद्र पाटील यांची सत्ता येईल. यावेळी स्वागत माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील यांनी केलं. यावेळी सतीश मलमे, माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे, बबनराव यादव, सतीश मलमे, ॲडव्होकेट ममतेश आवळे, श्रीकांत माळी, चंद्रकांत जोंग, रामचंद्र मोहिते, शहानवाज पिरजादे, सुनील कुरुंदवाडे, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, भोला कागले, विद्याधर कुलकर्णी, अमर कुंभार यांची मनोगत झाली. यावेळी माधुरी टाकारे, मुकुंद गावडे, प्रभाकर बंडगर, जवाहर पाटील, रमेश भुजुगडे, शरद आलासे, उदय डांगे, टिकाखान पठाण, जय कडाळे, अक्रम पटेकरी, गौतम ढाले, रविकिरण गायकवाड, भीमराव पाटील, अनुप मधाळे, सद्दाम तहसीलदार, किरण आलासे, अर्शद बागवान, दीपक पोमाजे, दीपक गायकवाड, महावीर पाटील, इक्बाल लिंबू, सुरेश बिंदगे, दादेपाशा पटेल, शकील गरगरे, दानवाडचे सरपंच CD Patil, Balasaheb Divate, Jainun Bagwan, Farooq Jamadar, Akshay Alase, Bhimrao Patil, Ashok Gori, Trishala Patil, Ramesh Chougule, sarpanch Shafi Patel, Babasaheb Patel यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
बंधू भगिनींनो, तुमचा करंट एवढा वाढलेला आहे. आपल्या तालुक्याच्या विकासासाठी, उर्वरित राहिलेल्या सर्व कामासाठी मी तुम्हाला राजेंद्र पाटील यांच्याकडून वचन देतो, जर पुन्हा एक संधी तुम्ही त्यांना दिली तर तुमची हमाल म्हणून ते सेवा करतील, तुमच्या सर्वांच्या जीवनात ते चांगले दिवस आणतील, या तालुक्याचा चेहरा आणि मोहरा ते बदलून टाकतील. आणि तुम्ही जे मतदान करणार आहात 20 तारखेला, ते राजेंद्र पाटीलला आमदार म्हणून करणार नाही तर त्याला मंत्री म्हणून करणार ते लक्षात ठेवा. मुळातच राजेंद्र पाटील यड्रावकर हा माणूस अतिशय चॅप्टर आहे. तर मीही प्रयत्न केला होता की आमच्या राष्ट्रवादीकडून राहावं त्यांनी, परंतु त्यांनी अपक्ष राहायचं, शाहू आघाडी त्यांनी काढली त्याच्या मार्फत राहायचा त्यांनी निर्णय घेतलेला होता. आणि गेल्या वेळा ज्या पद्धतीने त्यांना परमेश्वराने साथ दिली त्यावेळी ह्याही साथ द्यावी अशी प्रार्थना मी परमेश्वर चरणी करतो. राजेंद्र पाटलांच्या चिन्ह शिटी आहे, त्या शिटीसमोरचं बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो.